म्हणजे तुम्ही चालतायत आणि तुमच्या वर खाली फिश टँक आहे. एक नंबर. हे बघा. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी आलोय आज इंडियातील सगळ्यात मोठं under water fish tunnel explore करायला. आणि मित्रांनो, इथे जत्रा सुद्धा अवेलेबल आहे, म्हणजे जत्रा सुद्धा इथे चालू आहे. आणि सोबतच इथे aquarium, aquarium खूप मोठं आहे मित्रांनो. त्यांनी असं सांगितलं की भारतातील सर्वात मोठं हे अंडर वॉटर aquarium असणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, काय रेट असणार आहे, कुठली कुठे ही जागा आहे वगैरे, लोकेशन तुम्हाला सगळं डिटेलमध्ये या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. मी आता आतमध्ये जातो, गर्दी थोडीशी वाढलेली आहे, आतमध्ये जातो, पटापट तिकीट वगैरे काढतो आणि तुम्हाला दाखवतो की आतमध्ये नेमकं काय काय आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, हा बघा, हा एंट्री गेट आहे आणि एंट्री गेटलाच मित्रांनो बघू शकतात एवढी मोठी फिश बनवली आहे बघा. इथून तर इथपर्यंत एवढी मोठी फिश बनवलेली आहे आणि या फिशच्या आतमध्ये त्यांनी aquarium बनवलेला आहे. आणि ही बघा एवढी मोठी इथं फिश आहे, म्हणजे त्यांनी एंट्री गेटच एवढा अट्रॅक्टिव्ह बनवला आहे, तर आतमध्ये विचार करू शकता की किती भारी असणार आहे. आणि हे बघा, तिकडे त्यांनी लिहिलं सुद्धा आहे भारत का सबसे बडा अंडर वॉटर फिश टनल. आणि इथे बघा तिकीट काउंटर आहे, इथं तिकीट काउंटर बघा इकडे समोर आहे. तर आता इथून आपल्याला असं जायचं आहे आणि तिकडे जाऊन तिकीट काढायचं आहे. आता मी तिकडे जातो आणि दाखवतो तुम्हाला की एंट्री फी काय असणार आहे. तर, तर मित्रांनो, हे बघा तिकीट बुकिंग काउंटर आहे आणि इथं लिहिलंय बघा तीन साल के ऊपर जर असणार आहे तर पूर्ण तिकीट लागणार आहे शंभर रुपये. टायमिंग बघा चार ते दहा हे टायमिंग आहे. आणि इकडनं तिकीट काढल्यावरती गाईज आपल्याला इकडे पुढे यायचं आहे आणि इकडे ती एंट्री गेट आहे, मी तुम्हाला दाखवलं सुरुवातीला. तर त्या एंट्री गेटमधून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया की आतमध्ये नेमकं काय काय असणार. आपला एक मित्र सुद्धा आहे अक्रम म्हणून, तर कसा आहे भावा? तर आपला इथं मित्र सुद्धा आहे आणि हे इकडे aquarium मध्ये तो इकडे उभा असतो. तर तुम्ही आले तर आपलं भेटून घ्या आपल्या भावाला. हा, आणि इथून एंट्री आहे मित्रांनो. तर बघा इथून एंट्री गेट आहे, इथून असं तुम्हाला जायचं आहे आणि इकडनं एंट्री तुमची चालू होणार आहे, म्हणजे aquarium जे आहे ते इकडनं चालू होणार आहे. तर जाऊया आता आतमध्ये आणि आपण बघूया की नेमकं काय काय आहे ते मासे. ते बघा छोटे छोटे मासे आहेत बघा इकडे, छोटे छोटे. मला नावं नाही माहिती, तुम्हाला माहित असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा नावं. हे बघा छोटे छोटे मासे आहेत बघा, किती छोटे छोटे आहेत, ब्लॅक कलरचे. आता पुढे जाऊन बघूया. हे बघा इकडे सुद्धा फिश आहेत आणि भरपूर लोक येत आहेत, बघू शकता तुम्ही, भरपूर लोक इथे व्हिजिट करत आहे. हे बघा इथे गोल्ड फिश आहे.
इतनी बड़ी कोई रखनी
हे बघा छोटे फिश आणि इकडे मोठे फिश.
हे बघा इकडे पण छोटे फिश आहेत. मला वाटतं या लाईन मध्ये गाईज, या लाईन मध्ये ना छोट्या फिश ठेवलेल्या आहेत. हे बघा छोटे छोटे, तिकडे ब्लॅक फिश होत्या आणि इथे बघा व्हाईट फिश आहे छोटेवाल्या. आणि खूप छान वाटतंय बघायला. म्हणजे तुम्ही एक्सपिरियन्स करायचे असतील की अ, अ, जगामध्ये कोणकोणते फिश आहेत वगैरे, तर हे खूप चांगलं तुमच्यासाठी एक्सपिरियन्स असेल की इकडे येऊन तुम्हाला किती विविध प्रकारच्या फिश आहेत ते तुम्हाला इकडे बघायला भेटणार आहे. ब्लॅकवाल्या फिश सुद्धा आहेत. हा बघा याच्यामध्ये हा वेगळा वाटतोय, सॉरी खालून आहे तो, वरून तसाच आहे, खालच्या यांची स्किन तशी आहे बघा, खूप छान. इवन या साईडला पण आहे. वाव, सापासारखी फिश दिसते. अं, सापासारखी नाही, याला याचं काहीतरी नाव आहे. नावं यांनी लिहिले असते ना तर खूप छान झालं असतं, नावं नाही मेन्शन केलेले त्यांनी. कॅटफिश बोलतात I think याला. बघा जवळनं दाखवतो, जर मी राईट असेल कॅटफिश म्हणतात तर कमेंट करून सांगा. कॅटफिशच बोलतात त्याला. अरे वा वा वा, कसलं भारी वाटतंय बघा, एक नंबर. अजून पण पुढे आहेत बघा. हे बघून झालं आपलं. हे बघा पूर्ण अख्खा मार्केट यांचाच आहे बघा. छोटे छोटे किती भारी वाटतात बघायला, एक नंबर. छो त्याच्याबरोबर गोल्ड पण आहे, छोटेवाले ठेवलेले आहेत. हे मला वाटतं फिश टँक मध्ये आपण ठेवतो ना, छोटे बाउल्स वगैरे मध्ये ठेवतो ना, तसेवाले फिश आहेत हे. जे आपण अ, आपल्या हाऊस वगैरे साठी करतो ना, ते वाले मला वाटतं फिश आहेत हे. छोटे छोटे बघा, बघू शकतात, मोठे पण आहेत आणि छोटे पण आहेत. खूप छान वाटतंय बघायला असं. आता पुढे जाऊया. केवढं मोठं बघू शकतात, आपल्याला एवढं कव्हर करायचंय गाईज. आताशी आपली एंट्री सुरू झालेली आहे बघा. इथे गोल्डफिश सुद्धा आहे. गोल्डफिश हे फिश तुम्ही फिश टँक मध्ये किंवा लोकांच्या घरात पॉटमध्ये वगैरे नक्की बघितलेले असतात. ते वालेच आहे बघा, हे छोटेवाले पण आहे आणि त्यासोबत इथे मोठेवाले सुद्धा आहेत. हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे गोल्डफिश मध्ये पण प्रकार आहेत बघा. तुम्हाला वाटणार की फक्त गोल्डफिश, पण त्याच्यामध्ये पण बघा, हे बघा याची स्किन कशी आहे आणि इकडे बघा हे कसं वाटतं, खूप छान. व्हाईट कलरचे छोटेवाले फिश आहेत. हे बघा छोटे छोटे आहेत. हे बघा कसे फॅमिलीला वगैरे लहान लहान पोरांना तुम्ही इकडे घेऊन फिश दाखवू शकता त्यांना की फिश कोणते कोणते प्रकार असतात वगैरे हे सुद्धा दाखवू शकतात. फॅमिली पर्सन वगैरे सुद्धा येतात, तुम्ही इकडे येऊन फॅमिली पण एन्जॉय करू शकतात गाईज. <laughs> आता इकडे बघूया कोणती फिश आहे. वाव, इकडे मोठी फिश आहे. हे बघा मोठी वाली फिश आहे इकडे. हे बघा ही फिश पण तुम्ही फिश टँक मध्ये खूप लोकांच्या बघितलेली असणार. लहानपणी मी ही फिश खूप लोकांकडे बघितली होती. हे बघा चार फिश आहेत इकडे. आणि इकडे परत गोल्डन फिश, गोल्डन फिश मध्ये पण मोठा आहे. हे बघा मोठे गोल्डन फिश आहेत इकडे. आता आपण पुढे जाऊन बघूया अजून कुठे. बघ इकडे तर केवढे मोठे मोठे फिश आहेत. हे बघा व्हाईट मध्ये खूप चमक आणि वरतून ना अशी लाईट सोडली आहे, त्यामुळे बघा चमक चमकी वाटतात एकदम, असं वाटतं की चमकतायत ते. खूप छान वाटते बघायला. वाव, इकडे पण आहे गोल्ड कलरच्याच आहेत पण पुसट जरा गोल्ड कलर आहे. बघा ती वाली बघा कसली भारी वाटते. आणि गुच्छा आहे ना, गुच्छा बघायला बघ खातायत ते, जेवण जेवण टाकले त्यांना तेव्हा खातायत. आता झुंड मध्ये आहेत ना तर तो खूप छान वाटतंय बघायला. आज त्यांचा कळप आहे ना. अजून पण आहे पुढे, आपण पुढे जाऊन बघूया. हे बघा छोटे छोटे फिश बघा, जास्ती असं भरलेलं आहे ना तर असं वाटतं खूप खूप छान वाटतं बघायला. हे बघा असं त्यांचं कळप आहे ना, असं भरलेलं खूप छान वाटतं बघायला. हे बघा इकडे पण आहे. आहेत का?
आहे की मेलाय वाटत.
<laughs> मेला काय? मेला नाही, ते ऍक्टिंग करत असेल, ऍक्टिंग करताय. <laughs> हे बघा किती भारी वाटतंय. केवढे प्रकारचे विविध प्रकारचे फिश आहेत बघा इकडे. आता पुढे जाऊया, आपल्याला कव्हर करायचंय पटापट. हे बघा इथे ब्लॅक वाली आहे. पाणी त्यांनी खूप घाण केलेलं आहे. अं, बघा ब्लॅक वाली जवळ ना दाखवतो बघा तुम्हाला, पूर्ण ब्लॅकच आहे, फक्त डोळे डोळे पण दिसत नाही, पूर्ण ब्लॅक फिश आहे ही. इथे गोल्ड फिशच आहे. हे बघा ऍक्टिंग बघा कसे करतायत.
त्यांनी खूप घाण केलेलं आहे फिश टँक, म्हणून ते तुम्हाला वाटतंय, म्हणून जवळ दाखवतोय मी तुम्हाला. तर आपण पुढे जाऊया, पुढे अजून छान बनवलेलं आहे असं मी ऐकलंय. आता बघूया पुढे जाऊन काय काय. तर गाईज इकडे पण या रो मध्ये पण असेच फिश टँक ठेवलेले आहेत आणि फिश आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. मी फटाफट दाखवतो तुम्हाला, तुम्ही नावं सांगा जर तुम्हाला या फिशचे नावं माहित असतील तर. हे बघा जवळ दाखवतो तुम्हाला, तुम्हाला फिशचे नावं माहिती असतील तर कमेंट करून सांगा मला. गोल्ड फिशच मला जास्त दिसतात. हे बघा जवळ ना बघा, वाव, हॅलो, लय भारी. हे बघा इकडे बघा कसं भारी आहे, असं वाटतंय फुलासारखं आहे. अं, फुल असं मुरझायला नंतर नाही का, अं, खराब झाल्यावरती बघा त्याचं पाक प्लास्टर राहतं तसं वाटतंय ते तिथे शेपटीला बघून. हे बघा इकडनं बघा, ऍक्टिंग बघा, ऍक्टिंग कशी करताय. अरे मेलाय वाटतं, मेला नाही ऍक्टिंग करतोय. <laughs> ऍक्टिंग ब्रो, ऍक्टिंग, हा ऍक्टिंग. हा बघा इकडे पण बघा, से दोनच ठेवलेले आहेत, खास आहेत वाटतं या फिश. पिराणा आहे काय? पिराणा आहे का? दात दाखव. पिराणा नाही आहे, <laughs> पिराणा इथे आणू पण नाही शकणार. हे बघून घ्या इथून, एक नंबर. आता पुढे जाऊया. वाव, इकडे पण कळप आहे बघा. हे बघा इकडे पण कळप आहे, भारी. अरे वाव, डिझाईन बघा गाईज, टेक्स्चर बघू शकता किती भारी वाटतंय टेक्स्चर यांचं, एक नंबर. किती भारी टेक्स्चर आहे बघा त्यांच्या बॉडीवरती चमकतंय. आणि ते हे बघा असं वाटतंय की त्यांना अं, काय बोलतात ना, त्यांना काय लावलंय, रेडियम लावलंय असं चमकतंय ते. एक नंबर फिश जवळ ना दाखवतो तुम्हाला. पापलेट आहेत काय, कोणते फिश आहेत काय माहित, लय बारीक बारीक आहे आणि झुंडमध्ये आहेत. इकडे पण आहे गोल्ड फिशच मला जास्त दिसत आहे इथे.
हे बघा गोल्डफिश जास्त दिसतात. अरे ग्रीन पण आहे, वाव. आईला डोळे पण ग्रीन आहेत. थांबा मी जवळ दाखवतो तुम्हाला गाईज, डोळे पण ग्रीन आहेत त्याचे. कोणती फिश आहे काय माहिती, यांनी नावं मेन्शन केले असते ना तर लय भारी झालं असते. पण त्यांचे डोळे पण ग्रीन आहेत. हे बघा ग्रीन फिश आहे एकदम. हे बघा खाली बघा ग्रीन फिश आहे. पोपटी सुद्धा आहे, त्यांच्यामध्ये पण व्हेरायटी एवढ्या आहेत. अरे वा हो, हे बघा मागे बसलेत, मला वाटतं जेवायला टाकले त्यांना, मागे जाऊन बसलेले आहेत बघा ते. आणि इथे पोरांची गर्दी बघा यांना बघायला साठी, लहान लहान पोरं खूप एन्जॉय करतायत. पूर्ण बघा कळप एक नंबर. सफेदवाले, सफेदवाले खूप भारी दिसतात आणि असं ते लाईट मध्ये ना खूप उठून दिसतात, तर बघायला खूप छान वाटतात. बघा जवळ ना सिनेमॅटिक, हे बघा जवळ ना एकदम सिनेमॅटिक मध्ये बघा खूप छान. अरे सगळ्यात मोठी फिश इकडे, हे बघा किती मोठी फिश आहे, माझ्या हाता एवढी बघा, एवढी मोठी फिश आहे इथे. कोणती फिश आहे नाव नाही लिहिलेले आहेत. हे बघा किती भारी वाटते, एवढा मोठा फिश टँक आहे बघा इथून इथपर्यंत. बाय. इथे पण आहे बघा केवढा कळप आहे पूर्ण यांचा इथे. हाय भारी. बघा याच्यात मोठे पण आहे, हे मोठे झाल्यावर असे दिसणार. आणि काय तिकडे ही शेवटची फिश आहे, दोन फिश आहेत बघा इकडे, केवढं भारी वाटते बघायला, मोठी वाली फिश आहे एकदम. आता आपण इकडे पुढे जाऊया आणि बघूया की पुढे अजून काय काय आहे. तर मित्रांनो सगळ्यात मोठं अट्रॅक्शन जे आहे ना तर ते हे बघा, हे बघा इथे बघू शकतात, दुबई सारखं जे फिश टँक आहे दुबईला तशा टाईपचं करायचं इथे प्रयत्न केलेला आहे. बघा बघू शकतात पूर्ण अंडर वॉटर जे फिश टँक हे लोक बोलत होते ना तर ते अशा प्रकारचं आहे, म्हणजे तुम्ही चालतायत आणि तुमच्या वर खाली फिश टँक आहे, म्हणजे तुम्ही वरून खाली खालून वरती बघू शकता. बघा असं पूर्ण हे फिश टँक असणार आहे. बघा, छोटे मोठे पासून आहे बघा, चिपकू मासा सुद्धा आहे बघा इकडे, ज्याला आपण शक्कर बोलतो तो मासा सुद्धा आहे बघा. हा मासा अं, साफ करायचं काम करतो फिश टँक असं मला माहिती आहे.
हे बघा, तर खरी मजा जी आहे ती ही आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण बघितले आता हे वाले फिश जे छोटे छोटे आहेत. आणि हे बघा चिपकू मासा, तिकडचा चिपकू मासा आता इकडे आलेला आहे. पूर्ण फिश टँक साफ करायचं काम त्याच्याकडे दिलेलं आहे. इवन इकडे सुद्धा चिपकू मासा आहे बघा, इथे मोठा वाला आहे. खूप छान आहे बघा. आपल्या डोक्यावरती बघा एवढे सर्व फिशेस आहेत. नावं मला कसलेच माहिती नाहीयेत. हे सर्व ना पॉटमध्ये वगैरे असतात ना अट्रॅक्शन वाले, ते सगळे मासे दिसतात. नावं मला कसलेच नाही माहिती. तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट करून मध्ये मला सांगू शकता. हे बघा इकडे सुद्धा आहेत. हे बघा इथे सुद्धा आहेत, केवढे मोठे आहेत बघा गाईज. हे बघा इकडे पण आहे, जे तिकडे बघितले ते वाले इकडे पण आहेत. आणि बघू शकता केवढा मोठा आहे बघा. हे बघा इथून तर हे बघा एवढे इथे फिशेस आहेत, एवढा मोठा बघा, एवढा इथून इथपर्यंत असं तुम्हाला बघा इथून बघायला भेटणार आहे. मोठे मोठे पण आहेत इथून इथपर्यंत बघा केवढा मोठा आहे बघा, एवढा मोठा फिश आहे, सगळ्यात मोठा I think I think सगळ्यात मोठा वाला फिश आहे हा. हे बघा आणि एवढे आहेत तुमच्या डोक्यावरतून असे उडतायत, जसं का दुबई दुबईचं वॉटर आहे aquarium, तसं बनवायचा यांनी प्रयत्न केलेला आहे. हे बघा केवढी मोठी फिश आहे आणि त्यांच्यामध्ये चिपकू मासा पण आहे. वाव, हे बघा केवढी मोठी फिश आहे, आतमध्ये कोपऱ्यात जाऊन लपलेली आहे. आतमध्ये बघा जाऊन ती तिथं तिथं बसलेली आहे. आणि दुसरी चिपकू, बघा किती मोठी फिश आहे. हे बघा इथे पण चिपकू फिश. अरे बापरे, बघा ही केवढी मोठी आहे, आपल्या डोक्या आपल्या डोक्यावरती उडते बघा ती, इकडनं तिकडे फिरते. हे बघा अजून एक मोठी फिश आली. हे बघा, हे बघा अशी फिरते आणि लोक खूप एन्जॉय करतात बघा. इव्हन त्यांची पोरं सुद्धा एन्जॉय करतायत. हे बघा ही फिश बघा केवढी मोठी आहे. अरे बाप रे बाप, हे बघा ही वाली फिश बघा गाईस, ही तर त्याच्यापेक्षा पण मोठी आहे. वाव, हे बघा ही सुद्धा आली. आपल्या डोक्यावरती फिश येते आहे बघा. इव्हन समोर सुद्धा फिश आहे गाईस. ह्या बघा कसल्या मोठ्या आहेत, दोघी बहीण भाऊ आहेत वाटतं, एवढ्या मोठ्या फिश.
खूप छान बनवायचा प्रयत्न केला आणि तो सक्सेसफुली पार पाडतायत kalyanमध्ये. हे बघा ही फिश. तर आपण बघूया अजून पुढे काय आहे काय. ही वाली फिश बघा कसं वाटतंय बघा, एकदम भारी वाटतंय बघायला. वाईड अँगल मध्ये दाखवतो एकदा तुम्हाला. हे बघा एवढा मोठा फिश टँक आहे जे अंडर वॉटर मध्ये केलेलं आहे. हे बघा, आणि तिथून ते इथपर्यंत आहे. आणि लोक बघू शकतात खूप उत्कृष्ट असा प्रतिसाद प्रतिसाद भेटतो आहे. आता तिकडनं पुढे जे पार्क आहे, तर आता पुढे जाऊन बघूया आपण की पुढे अजून काय काय आहे. तर मित्रांनो आता aquarium बघून झाल्यावरती आता इकडे जत्रा चालू आहे बघा, माझ्या मागे बघू शकतात. तर इथे जत्रा सुद्धा आहे आणि शंभर रुपये पास ठेवल्यामुळे मित्रांनो इकडे जत्रा वगैरे तुम्हाला गर्दी कमी वाटेल आणि खूप चांगल्या प्रकारे तुम्ही येऊन इथे एन्जॉय करू शकतात. शंभर रुपये जत्रेचे नाही आहेत मित्रांनो, शंभर रुपये aquariumचे आहेत. ते शंभर याच्यासाठी घेतले जातात की तुम्ही इकडे येऊन जत्रा सुद्धा एन्जॉय करू शकतात आणि aquarium सुद्धा एन्जॉय करू शकतात. आणि इकडे तुम्हाला जत्रेमध्ये माझ्या मागे बघू शकतात जास्ती गोंगाट वगैरे किंवा जास्ती पब्लिक बघायला भेटणार नाही. ज्यांना इंटरेस्ट आहे तेच लोक फक्त पास घेऊन इकडे एन्जॉय करायला येत आहेत. तर मी आता एक्सप्लोअर करून दाखवतो तुम्हाला की इथे जत्रेमध्ये काय काय खेळ असणार आहे आणि काय काय आहे जत्रेमध्ये. ओके, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हे बघा स्टार्टिंगला शूटिंगवाला आहे आणि हा बघा इकडे दादा शूटिंग शूटिंग खेळतोय. हे बघा गन मध्ये देणार तुम्हाला आणि ते शूट करायचं असतं, तर तोच पहिला स्टार्टिंगवाला गेम आहे. हा, पुढे आल्यावरती तो स्कॅमवाला गेम, ते बॉल्स टाकायचे, जर बॉल्स आतमध्ये गेला तर तुम्हाला हे लागलेले प्राइस वगैरे भेटू शकतात. हे बघा हे वाले पन्नास रुपये. भाई कितने आहे गेम? पचास. पन्नास रुपयाला तीन चान्स ना, छह बॉल सर, एक ही चान्स काय? अच्छा एकच. बघा हे सहा बॉलच तुम्हाला भेटणार आहे. आणि हे नंबर्स वगैरे लिहिलेले असतात ज्याच्यामध्ये जाईल आणि हे समज हे नंबर आले हे टाकल्यावरती तर तुम्हाला भेटणार पन्नास रुपयाचं एक तुम्हाला भेटणार बॉल. हे बघा लोक एन्जॉय करतायत. इवन तो वाला गेम सुद्धा आहे, पैसेवाला, रिंग्स टाकायची, जर पैशांवर पडली तर ते तो गिफ्ट तुमचा किंवा ते जे ठेवलेलं आहे ते तुम्हाला भेटणार. तो वाला गेम सुद्धा आहे, रिंग गेम. इवन बॉलवाला गेम सुद्धा आहे बघा इकडे. बॉलने ते ग्लास पाडायचे, ते ग्लास पडला तर तुम्हाला हे गिफ्ट भेटणार. हे बघा हे बॅट वगैरे तुम्हाला भेटेल म्हणून थ्रो बॉल. हा पुढे गनवाला पण आहे, गननी तुम्हाला हे गिफ्ट पाडायचे, जर या गननी तो तुमचं गिफ्ट पाडलं तर ते गिफ्ट तुम्हाला भेटणार आहे. मनोरंजन कोक शूटिंग. गाईज इकडे कप अँड टी वाला पण आहे बघा, म्हणजे या कप मध्ये बसायचं असतं आणि असं गोल गोल फिरतं, बघू शकता. तो वाला खेळ सुद्धा इकडे तुम्हाला जत्रेमध्ये खेळायला भेटणार आहे. आणि पुढे गेल्यावरती पुढे गेल्यावरती बघा तुम्हाला टोरा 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 सुद्धा इथे अवेलेबल आहे. गर्दी जास्ती नाहीये मित्रांनो, म्हणून तुम्ही इकडे येऊन आरामात एन्जॉय वगैरे करू शकतात मस्त. हे बघा टोरा टोरा राईड आणि इथे मी तुम्हाला सांगितलं कपवाली राईड आहे. प्राइसिंग विचारतो आणि प्राइसिंग इकडे तुम्हाला वरती लिहून टाकेल की प्राइस काय असणार आहे राईडची. आणि मेन अट्रॅक्शन गाईज आकाश पाळणा, तो सुद्धा इकडे आहे. लहान पोरांचे राईड सुद्धा आहेत बघा इकडे. हे बघा लहान पोरगा बसला सुद्धा आहे बघा, लहान पोरगा एन्जॉय करताय. आणि तिकडे बघा ब्रेक डान्स सुद्धा आहे, ब्रेक डान्स सुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकता तिकडे. हे बघा काहीच पुढे आल्यावरती ना इकडे लहान पोरांना खेळायसाठी सुद्धा आहे बघा, जे आपण लहानपणी खेळायचो उड्या मारायचा गेम, तर तो सुद्धा इकडे आहे. आणि इव्हन इकडे स्विमिंग पूल वाला गेम सुद्धा आहे. हे बघा दाखवतो मी, लहान पोरांना बघा पेंडल मारायचं आणि ते पुढे पुढे जातो, तो वाला गेम सुद्धा इकडे आहे बघा. पोरं बघा लहान लहान पोरं एन्जॉय करतायत. जर तुम्ही फॅमिली बरोबर येत असाल तर तुमचे पोरं इथे नक्की एन्जॉय करणार. आता पुढे जाऊन बघूया अजून काय काय आहे. तर काही जेव्हा ब्रेक डान्स चालू झालेला आहे आणि पब्लिक कमी असल्यामुळे सगळे एन्जॉय करू शकतात. म्हणजे जर तुम्हाला एन्जॉय करायचं तर तुम्ही एन्जॉय करू शकता, जास्ती गर्दी वगैरे तुम्हाला इथे भेटणार नाही. खूप छान आहे, म्हणजे लिमिटेड पब्लिक लिमिटेड एन्जॉय. हे बघा इथे आकाश पाळणा सुद्धा आहे, जो मेन अट्रॅक्शन आहे. आणि इकडे बघा ही वाली राईड सुद्धा आहे वरती जाणारी. या राईडचं नाव मला माहिती नाही, कमेंट करून सांगा मला ही राईड कोणती आहे. ही वाली राईड सुद्धा आहे आणि इव्हन ही वाली राईड सुद्धा आहे बघा, जी आपण वेट अँड जॉयला वगैरे बघतो किंवा इमॅजिकाला बघतो, ती राईड सुद्धा इकडे अवेलेबल आहे बघा. वाव, एक नंबर. सगळे तुम्हाला इथे वरती मी डिस्क्रिप्शन मध्ये किंवा इथे वरती लिहून टाकेल की रेट काय असणार आहे. आणि ही इकडे समोर बघा ही वाली राईड सुद्धा इकडे अवेलेबल आहे. हे बघा भरपूर लोक पसंती करतात या राईड मध्ये बसायची. ही राईड सुद्धा इथे आहे, अवेलेबल आहे. ही वाली एक नंबर आहे. मित्रांनो तुम्हाला आतमध्ये येऊन खायचं वगैरे असेल तर इथे स्नॅक्स वगैरे सुद्धा अवेलेबल आहे. पाणी वगैरे, ज्यूस, कोल्ड्रिंक वगैरे सुद्धा इथे भेटणार आहे. इव्हन इकडे पाणीपुरी वगैरे सुद्धा अवेलेबल आहे. पाणीपुरी पण तुम्ही इकडे येऊन खाऊ शकतात, फॅमिली बरोबर एन्जॉय करू शकतात. तर टिक्का वगैरे, बटर पाणीपुरी वगैरे सगळे अवेलेबल आहे इकडे. आणि मी तिकडे बघितले होतं तर मला पॉपकॉर्न सुद्धा दिसलं होतं, तर पॉपकॉर्न वगैरे सुद्धा तुम्हाला इकडे भेटणार आहे. म्हणजे तुम्हाला आतमध्ये आल्यावर खाण्यापिण्याची आयटम सुद्धा इकडे भेटणार आहे. So that's the video guys. मी तुम्हाला सगळं दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. aquarium पासून तर जत्रेपर्यंत मी सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्ही इथे फॅमिली बरोबर येऊन एन्जॉय खूप करू शकतात. तुमच्या मुलांना तुम्ही फिश वगैरे दाखवू शकतात. नवीन नवीन फिश, किती फिश मार्केटमध्ये अवेलेबल असतात किंवा विविध प्रकारचे फिश तुम्हाला इकडे बघायला भेटणार आहे. शिवाय फॅमिली बरोबर जर तुम्ही येत असाल तर शिवाय तुम्ही इकडे फिश बरोबर जत्रा सुद्धा एन्जॉय करू शकता आणि ते पण विदाऊट गर्दी. म्हणजे जिथे आपण बघू शकतो महोत्सवला किंवा जत्रेमध्ये जेवढी गर्दी असते तर तेवढी इथं तुम्हाला गर्दी बिलकुल भेटणार नाहीये. आणि जानेवारीच्या एंडपर्यंत ही जत्रा चालणार आहे आणि aquarium सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर लवकर लवकर या मित्रांनो, तुमच्या फॅमिलीला घेऊन या, aquarium सुद्धा दाखवा आणि जत्रा सुद्धा एन्जॉय करून जा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि kalyanमध्ये सर्वांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा आणि त्यांना सुद्धा कळवा की आपल्या kalyanमध्ये एवढं मोठं अंडर वॉटर aquarium आलेलं आहे. तर लवकर लवकर व्हिडिओ त्यांना शेअर करा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye.
Bye bye, tata, good bye.